नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 8 वाजलेत रात्रीचे आणि आपण चाललोय रेल्वे स्टेशनला. <laughs> तर बऱ्याच दिवसांनी ना मुंबईला जायचा प्लॅन आहे. भावेश आहे, भावेश किती वर्षांनी चाललं?
6 काय
तो 6-7 वर्षांनी चाललो. हा गंप्या आहे, गंप्या मागे गेलेला. तर थोडंसं काम आहे त्याच्यामुळे चाललोय, लगेचच रिटर्न पण यायचंय. उद्या सकाळी पोहोचू. आधी ट्रेनने जायचंय, रिझर्वेशन नाही, जनरल डब्बा बघूया बऱ्याच दिवसांनी ट्रेनचो कोकण करण्याचो कसं आहे. तर पाऊस यायचं चिन्ह आहे, त्याच्यामुळे पटापट स्टेशनला जाऊया, तिकडे जाऊन भेटू. चला मित्रांनो, गाडीकडे पार्किंगला लावली. कसं माहिती आहे, एक दोन असतील ना तर इकडे बाईक पार्किंगला लावली ना तर आपलं रिक्षाचं भाडं वाचतं. जवळजवळ आपल्या घरातून रिक्षाचं भाडं 700-800 रुपये होतं, ते वाचतं. फक्त आपलं गाडीचं पेट्रोल जातं. इकडे फक्त 50 रुपये पार्किंगला दिले की विषय संपला. तर आम्ही काय वजन आणलेलो नाही, गंप्यान पिशवी आणला ना बाकी.
वजनच आणला.
भावेशकडे माझ्याकडे साधारण बॅग आहे. तर भावेश ना पहिल्यांदाच कोकण रेल्वेने प्रवास करणार आहे, तो पण जनरलने. जीव जाणार आहे माका वाटतं, साधारण गर्दी असत मरणाचीच. तर हे इकडे बघताय राजापूर रेल्वे स्टेशन. तर गेल्या वर्षी सर्व आपली स्टेशन आहेत ना ती अशी बांधली आहेत मस्तपैकी, पण बाहेरूनच. हा, बाहेरून असं एअरपोर्ट वाटेल तुम्हाला, पण आतून लय बेकार. प्लॅटफॉर्म वगैरे ते दाखवतो तुम्हाला गेल्यावरती. बाहेरून जरा भारी वाटतं. तर इकडे फेरी आमची असते भावेश, काय कोणाक ना कोणाक सोडूक येतो कधी नाही कधी.
सोडूच येत फक्त, गावचं नाही.
<laughs> कोण नाही कोण आला ना तर सोडूक येतो इकडं, नाहीतर काय जास्त नाही.
आज गावची फक्त, आज गावचा फक्त
हां,
लोकांनी सोडू केलंय मी.
राजापूर रेल्वे स्टेशन. चला आता चालत जायला लागेल तिकडे. आधी तिकीट काढूया काउंटरला. बाहेरून भारी वाटतं, पण प्लॅटफॉर्मला थोडंसं काम करायला पाहिजे होतं. एकतर प्लॅटफॉर्म कमी आहेत, एकच आहे प्लॅटफॉर्म, आणि दुसरी गोष्ट अजिबात काय मध्ये निवारण आहे, मध्ये मध्ये शेड आहेत तेवढ्याच. पावसातून वगैरे जाम वांदे होतात पब्लिकचे उभे राहायचे. तर हे बघा, हे वरचं सगळं बांधकाम नाही, हे PWD अंतर्गत येतं, आणि खालचं इंडियन रेल्वे, कोकण रेल्वे. काय आणलं गंप्या? मुगडाळ आणला ना गंप्यान. गंप्या, मी काय म्हटलंय भावेशाक एक प्रश्न विचारलाय, तिकीट कसली काढू, बसोची काढू की उभा राहूची काढू?
काढ आता कसली तरी, उभं राहून काढूची असली तरी पण तीच तिकीट आणि बसून काढलं तरी तीच तिकीट.
<laughs> चला आज जाऊया, तिकीट काढूया आणि काउंटरला जाऊया. मागा नको पाणी घेऊ, चाल ठेवून दे, नंतर खातोय.
तीन आणले.
तर इकडे सीट वगैरे ठेवल्यात बसायला. एक इथे फ्रेम काय झाली काय माहीत नाही. इकडे राजापूरची गंगा आहे ए, आणि इकडे राजापूरची गंगा आहे. आणि इथे आंघोळ करताना दिसतोय ना, हा आमचा गंप्या आहे. आम्ही एकदा गेलो होतो ना तेव्हा फोटो काढलेला आहे हा. <laughs> चला मित्रांनो, तिकीट भेटले हातामध्ये, तिकीट काढले. जनरल डब्बा कोकण कन्या. चला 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 या खालती चला, प्लॅटफॉर्म दाखवतो. ही असेल तुतारी,
सावंतवाडी
तीच तुतारी रे, सावंतवाडी दादर मुंबई तुतारी एक्सप्रेस. गंप्या पकडूया की. तुतारी आली मित्रांनो, तुतारी.
जनरल नाही आहे, स्लीपर आहे.
दिसले दिसले. खंय जाऊया? तिकडे जाऊचा की इकडे जाऊचा सांग लगेच. तर इकडे टाईल्स वगैरे टाकले आता, जरा प्लॅटफॉर्म सुधारला आहे खालती पण. आणि बघा बसायला पण मध्ये मध्ये केलंय आता बरंच, तरी पण पहिल्यापेक्षा तरी जास्त आहे.
जरा सुधरवलं आणि पण आमचं रोड सुधरवा जरा असं म्हणायचं.
हां, पहिल्यापेक्षा तरी जास्त शेड आहेत मध्ये मध्ये तिकडे, असे थोड्या थोड्या अंतरावर, म्हणजे दोन डब्याच्या अंतरावरती शेड आहेत. हे बघा, अगोदर नव्हतं.
धबधबा होतो
धबधबो ना हा इथं, तू केव्हा बघितलं?
तेव्हा आलेलो मान्याबरोबर.
हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे धबधबा आहे का माहिती. आम्ही स्टेशनला आलो पण भावेश कधी स्टेशनला आलो आम्ही, पण कधी म्हणतो आतमध्ये पाऊल नाही टाकलाय कोकण रेल्वेत. तर बघूया.
धबधबा माहिती आहे मला.
होय हो बघा धबधबो इथं दिसणार नाही काळोखात. तर इकडे आलोय लास्टवाल्या डब्यात, इकडे पुढे आलोय इंजिनकडे. इकडे दोन डबे असतात जनरलचे आणि मागे दोन जनरलचे डबे असतात. तर बघूया आता. आता सध्या तरी इथे अजून कोण आला नाही आहे, पण थोड्याच वेळात जमा होतील मरणाचे. हो मुगडाळच खाता जो.
मध्ये टाकतो आता तुला काय वाटतं?
मॅच पण चालू आहे. होय
कमीच मेला असा बघितलेला का माका धैर्य फिरता.
होय, असला बघितला की भिरभिरता. गेली मित्रांनो गेली, अर्धी मंडळी मुंबईला रवाना झाली, आम्ही अजून बाकी आहोत. मित्रांनो ट्रेन पण आली आणि पाऊस पण येलो मरणाचो, आता भिजोक होत वाटता. मंडई पण वाढली थोडीशी आहे.
आता खांद्यावर उतर गाडी आली.
हा बघा धावत जावं लागेल. तर फायनल इकडे कोकण रेल्वे प्रवास चालू झालेला आहे आमचा. गंप्याला जागा इकडे वरती ठेवली आहे, आम्ही इकडे बसलोय दोघं. भावे कसा वाटला?
वाटता चांगला आता जायचं काय होईल त्याच्यावर.
हे आपली सबस्क्रायबर मंडळी पण आहे.
ही बघा.
गंप्या काळोखात ना काय बघता आता कळत नाही. डोंगर बिंगर बघतो तोपर्यंत, डोंगर बिंगर धबधबा बिबधबा दिसतील बघ पावसाळ्यात. तर रत्नागिरीच्या पुढे आलोय आणि अजून तरी गर्दी नाही झाली. आता पुढे गर्दी होईल बघ. खेड चिपळूण 12 वाजले, 12. हे बघा एक एक मंडई कशी लटकून पडली आहे. 5 वाजेपर्यंत जागा राहता भवेश. किती? 5 वाजेपर्यंत.
आता जास्त जात नाही.
हा
1 2 3 4 5 7 8 5 तास 5 तास.
7 तास. आणि झोप मरणाची आले मित्रांनो.
आपण करवूक आलेलं, आपण करवूक आलेलो.
गरवूक आलेलो सकाळी, गरवूक गेलेलो मित्रांनो. 2 शेंगट्या पकडले मी आणि काय नाही पडले, त्याच्यामुळे झोपोक नाही भेटला आहे. नंतर भेटू थोड्या वेळात. 1 वाजला 1. चिपळूण आला, चिपळूणमध्ये बघूया लोक चढतात काय. गंप्या सांगता 5-6 जण आहेत म्हणता. नाही जास्त गर्दी ना गंप्याच.
नाही नाही आवाज गडबड गडबड गेलो असतो एवढ्यात.
होय, खेड चिपळूणला नाही तर पॅक होते मित्रांनो गाडी पूर्ण. बहुतेक चढायला जागा नसते दुपारी वगैरे. आज नाही गर्दी एवढी, नॉर्मल. चला मित्रांनो, ठाण्याला उतरलोय, आता लोकल पकडूया ठाणे. तर मित्रांनो आपण काहीतरी 5:45 घरी आलो आणि जाम बेकार जाम बेकार अवस्था झाली. आपण ना जनरलने एकतर येत नाही, बसून बसून कंटाळा आला, रात्रभर झोपायला भेटलं नाही अजिबात. तर आता इकडे ताईकडे आलोय, आता ठाण्याला जायचंय, थोडंसं काम बघूया तिकडे आपलं होतंय का. बाबू इकडे हाय कर, हाय. सुट्टी आहे आज की जायचंय स्कूलला? जायचंय, 12 वाजता जायचंय त्याला स्कूलला. आणि बारक्याला सुट्टी आहे आज, बारक्या झोपलोय अजून उठलो नाही. हो बघा त्यांना फळी धरला ना. बारक्या हाय कर, तू झोपलो गाडा. ए कोकण रेल्वेची सफर कशी होती भावेश कधी विचारतं. ए
भारी होती, मस्त मस्त होते, एक नंबर होती.
कोकण रेल्वेची सफर कशी होती, झोप कशी भेटली? तराट एकदम झोपलो ना आपण बसून बसून.
हा, जागा पण चांगली होती, अशी अशी झोप भेटली.
तर आलो आणि 2 तास जरा झोपलो इकडे, आता जरा बरं वाटतं. तर आता आपण निघूया कामासाठी, थोडंसं बघूया होतंय का. मुंबई सफर फिरून घरी जायला लागेल संध्याकाळी.
कोकण कन्या.
कोकण कन्या नाही रे भावेश, कोकण कन्या मी यायचो नाही परत, तुम्ही दोघं जावा, मी ट्रॅव्हल्स नाही येईन. कोकण कन्या नको माका, जनरल डब्बू तर अजिबात नको. आज सॅटर्डे मित्रांनो, मरणाची गर्दी असणार आज. आणि गावावरून येताना एवढी गर्दी नसते, पण इकडून जाताना ट्रेन फुल पॅक होऊन जातात. आणि आज सॅटर्डे आहे, सॅटर्डेला जाणारी मंडळी खूप असते. नाही, त्याच्यामुळे ट्रॅव्हल्स पकडायची. काय पकडायचं बाबू? ट्रॅव्हल्स पकडायची, बस पकडायची, बस. पाऊस थोडा थोडा इकडे आहे, म्हणजे गावासारखाच आहे इकडे पण. तर पाऊस आता साधारण गेला ना, तो कल्टी मारूया. चला चला आता ट्रेनने जाऊया नको, आता सकाळ आहे, गर्दी असेल मरणाची, आणि आपल्याला गर्दी पसंत नाही मुळात. आता पाऊस पडतोय तुफान.
एका कळाला आपण मुंबईला आलो पावसात पण वाटता.
होय, त्यांना पाठ सोडलं नाही आपली.
हे सेंटर काय ना पडला आतूनच,
होय,
आतूनच कसा पडला वाईल?
पावसान पाठ सोडला नाही आपली. गावात पण धुवला ना, आता मुंबई पण येऊन धुवता.
मित्रांनो आजचा दिवस थोडासा पाऊस कमी पाहिजे, थोडंसं फिरायचं इकडे तिकडे. हा बघा मित्रांनो, काम होय तसं काय वाटत नाही हा, याक तर काम झाला नाही. आता रिक्षातून फिरतोय जरा, मगाशी येताना कॅबने आलो इकडे. आणि पाऊस पण जरा गेलाय, ऊन पडलंय आता थोडस. हे बघा ट्राफिक, मुंबई का ट्राफिक.
इथं काहीतरी बघ आजूबाजू.
तर मित्रांनो इकडे कळवा नाकाला थांबलोय. दिवसभर फिर फिर फिरलो इकडे, ठाणे कळवा बिळवा मरणाचा फिरलो. तर आता चाललोय आम्ही, हे आम्ही चाललो घरी रिटर्न. रिटर्न कोकण कन्याने रिटर्न नाही पण आज तर ट्रॅव्हल्सने चाललोय आता. तर ट्रॅव्हल्स येईल आता, बघूया. 6:30 टायमिंग दिला, 6:30 वाजले, 6:30 टायमिंग होता, बघूया आता केव्हा येते. उभं राहून पाय दुखायला लागले गंप्याचे अक्षरशः, मॅच बघतोय तो. चला चला, साई कृपा आली, साई आली माका वाटता. तर हे इकडे आलोय बसमध्ये. बऱ्याच दिवसांनी ट्रॅव्हल्सची सफारी करूया आता भवेश.
ह्या कोण ठेवला आणि तू ठेवला की?
होय भवेश, बऱ्याच दिवसांनी ट्रॅव्हल्सची सफारी करूया. काल कोकण कन्या झाली, आज ट्रॅव्हल्स रिटर्न चाललोय आज.
आणि तर ही पण माझी 6 वर्षानंतर आहे.
होय काय हड हो, 6 वर्षांनी चाललो ट्रॅव्हल्सने पण आहे. इकडे जरा साधारण झोपोक तरी होत काय गंप्या. काल झोपोक नाही भेटला, आज साधारण झोपोक होत. आपण जाताना आलो ट्रेनने आणि आपली गाडी आता पार्किंग केलेली आहे रेल्वे स्टेशनला. आपल्या घरात पासून रेल्वे स्टेशन जवळजवळ 15-20 किलोमीटर आहे. तर घरी जाऊन आता गाडी आणायला जायला लागेल परत. ते गाडी आणायला जाऊ पण ट्रेनने नको प्रवास आता परत. कन्फर्म बुकिंग असेल ना तर ठीक आहे, पण जनरलने नको. आणि आज सॅटरडे आहे, सॅटरडेला बरीच मंडळी गावाला जाते, मग संडेला रिटर्न येते संध्याकाळी. आपण जेव्हा बसलो ना तेव्हा पाऊस होता आणि आता पण मरणाचाच पाऊस आहे आज वाटतं इकडे. तुफान पाऊस आहे, पळायला पाहिजे. एकच नंबर काम केला काका. पळा रे पळा रे पळा. तरी साई कृपा होती. पाऊस थोडासा जास्तच सकाळी वाटतं. हा बघा वरून धबधबा बघा कसा पडतोय. तिकडून पण रस्त्याने भरपूर पाणी आलंय. चला चला चला, रिक्षा आली आपली, चला. हे बघा अशी माणसं उठू बिटूक लागतात आमका. मग कल्टी मारा. हे बघ, आम्ही गाडी घेऊन जातो नाही, जाताना रिक्षाने जातो. चल तू चल, बाहेर काय इथं बसून राहतच. चला मित्रांनो, जरा घरी जाऊन 2 तास झोपलो आणि आता स्टेशनला चाललोय गाडी आणायला. तर पाऊस साधारण गेला आहे, त्याच्यातच जाऊन येऊया पटकन. मी कॅब घालून नाही हो, हेल्मेट घालून हो बघा, तूच बसता पावसाचे. तर आपला रस्ता पावसाळ्यात असा दिसतो हिरवागार, पण साधारण खराब झालो हा मरणाचो, त्याच्यामुळे असो दिसता आहे तो. त्याच्यामुळे डबरेन असे शोधित जायला लागतात हे बघा. आणि ही कविताची गाडी असेल तर मग जरा सावकाशच जावं लागता एकदम, असा शोधित शोधित डबरे. हे बघा व्ह्यू चांगलो असता एकदम, सगळीकडे ग्रीनरी ग्रीनरी, पण डबर बरोबर नाही. हा बघा, हा तलाव लागता रस्त्यात जाता जाताच. तर जुनी खाण आहे ती, एकदम जुनी खाण आहे आणि मस्तपैकी पाणी भरतं त्याच्यात, पावसाळ्यात तलाव होतो त्याचा. तर हे बघा, तिकडे समोर दिसतं ते स्टेशन आहे आणि ते बोर्ड लावलाय, येथे गाडी पार्किंग. आतमध्ये मस्तपैकी गाडी लावून जाता येतं. तर भावेश गेला गाडी आणायला. ही मंडई कोण घरात नाही आहे मला वाटतं, दरवाजा बंद आहे. तर ते पावती इथे लावून ठेवूया आणि कल्टी मारूया. तरी बघा पावती वगैरे बनवून देतात. चला तर हे आमचं आलो आहे माणूस. चला कल्टी मारूया. साधारण 15-20 किलोमीटर आहे आपलं घर इकडून. हे बघा काय आहे. तर इकडे आपण गरवायला येतो कधी कधी खवळे पकडायला पिठाने. हवा खूप आहे, हवा खूप आहे. मोकळा भाग असला की हवा जास्तच लागते थोडीशी. आणि ऊन पडलंय बघा, पाऊस पाऊस म्हणताना मस्तपैकी आकाश मोकळं झालंय. हवा खूप आहे पण पाऊस गेला तरी जबरदस्त. धरणातून लाट आली खाडीसारखी ना वाऱ्यावरती. तर खवळे भारी लागतात इथे, मासे लागतात असे पटकन. पीठ टाकलं ना की लगेच खवळा उचलून घेऊन जातो.
जबरदस्त वाटतं बोटिंग करायला, जाम मजा येईल याच्यात, पण पिटावून लावतील. वाजले साधारण असतील 11, 11:30. आता काही साधारण 10-15 मिनिटं लागतील घरी जायला. किती किलोमीटर असेल भावेश स्टेशन आपल्यापासून? 15 एक असेल ना?
ह्या चार आणि आपला
8
आणि ह्या इकडे उरलेला पुढं बांगड्या.
15-20 किलोमीटर असेल स्टेशन आपल्या घरापासून. साधारण अर्धा पाऊण तास लागतो. चला आता काय गाडी घेतली म्हणजे काम झालं, तेच काम होतं बाकी आजचं. तर मुंबईला गेलो, मुंबईचं काम तर काही झालंच नाही, फक्त मुंबई सफर झाली घाईघाईत, लगेच थांबलोच नाही. संध्याकाळी रिटर्न आलो लगेचच, पण ट्रॅव्हल्सने आलो म्हणून जाम गर्दी असते कोकण कन्याला. आणि आता सध्या तर ठीक आहे, आता अजून थोड्या दिवसांनी गणपती चालू होतील, मग काय बघायलाच नको ट्रेन. तर चला आता कल्टी मारूया, हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.